नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच मल्हारी षडरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. म्हणजेच चंपाषष्ठीच्या आधी जेव्हा मार्गशीर्ष महिना सुरू होतो तर त्याचा पहिला दिवस ते मार्गशीर्ष महिन्यातील 6व्या दिवशी, ज्यालाच आपण चंपाषष्टी म्हणतो. तर या 6 दिवसांच्या कालावधीमध्ये मल्हारी षडरात्र उत्सव ही साजरी करायची असते आणि याच मल्हारी षडरात्रोत्सवाच्या निमित्ताने श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पारायण हे आपल्याला करायचे असते. तर हे पारायण कधी आणि कसे करावे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर मल्हारी षडरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे 21 नोव्हेंबर वार शुक्रवार ते 26 नोव्हेंबर 2025 वार बुधवार, म्हणजेच चंपाषष्टी या दिवशी आले आहे. म्हणजेच 26 तारखेला चंपाषष्टी आले आहे आणि या 6 दिवसाच्या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री खंडोबा महाराज यांची सेवा पूजा आपल्याला करायची असते. तर बघा, मली आणि मल तर या दोन राक्षसांना देवाने वरदान दिलं होतं की कोणीही यांचा पराभव करू शकत नाही आणि हे राक्षस प्रचंड पराक्रमी होते. सज्जन लोकांना ते त्रास देऊ लागले आणि या त्रासातून या लोकांची मुक्ती व्हावी म्हणून भगवान शंकरांनी खंडोबाचे रूप धारण केले आणि या दोन राक्षसांमध्ये आणि खंडोबामध्ये युद्ध सुरू झाले आणि हे युद्ध मणिचल पर्वतावर सुरू झाले आणि यामध्ये मणी हा राक्षस शरण आला आणि मल हा ठार झाला आणि म्हणूनच भगवान शंकराने खंडोबाचं रूप धारण करून प्रजेला सुखरूप केले, त्यांना त्या त्रासातून त्यांची मुक्ती मिळवून दिली आणि त्यामुळेच खंडोबा महाराज हे संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत आहे आणि आपल्याला खंडोबा षडरात्र उत्सव साजरा करायचा आहे. आणि ज्याप्रमाणे नवरात्रीमध्ये आपण आई भगवतीची भरभरून सेवा करतो त्याचप्रमाणे या 6 दिवसामध्ये आपल्याला खंडोबा महाराजांची भरभरून आपल्याला सेवा करायची आहे. तर श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पारायण आपल्याला या 6 दिवसामध्ये करायचे आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. तर बघा, जेव्हा आपल्या सांसारिक आयुष्यामध्ये अडचणी येतात, कारण आपल्याकडून आपल्या कुलदेवतेची सेवा होत नाही. आपण कुलदेवीची सेवा करतो पण आपल्या कुलदेवाची सेवा देखील आपल्याकडनं होणं तितकंच गरजेचं आहे आणि ती आपल्याकडून होत नाही. एकदा तरी वर्षातून एकदा तरी त्यांच्या मूळस्थानी जाऊन दर्शन घ्यावं, पण या गोष्टी आपल्याकडनं होत नाही आणि त्यामुळे आपल्या सांसारिक आयुष्यामध्ये अनेक अडचणींना आपल्याला सामोरं जावे लागते. त्यामुळे आपल्याला जेव्हा चंपाषष्टी येते तर त्यावेळी आवर्जून तुम्हाला शक्य होईल तर आपल्या खंडोबाच्या मूळस्थानी जाऊन त्या ठिकाणी त्यांचं दर्शन घ्यावं. त्यासोबतच जेव्हा चंपाषष्टी येते तर तेव्हा काही सेवा देखील करावे. तर या चंपाषष्टी निमित्त आपल्याला या 6 दिवसामध्ये श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. तर हे पारायण करून घरातील बऱ्याचशा अडचणी या दूर होतात. कुलदेवीची सेवा ही घरातील कुलस्त्रीने करायची असते. त्याचप्रमाणे कुलदेवाची सेवा ही घरातील पुरुषांनी करायची असते आणि पुरुषांना जर शक्य नसेल तर स्त्रीने केले तरीही चालेल. तर ही सेवा कोणीही करू शकतं. सेवा कशी करावी तर बघा, पहिला दिवस तर पहिल्या दिवशी आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे आणि संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर पहिल्या दिवशी आपल्याला प्रथम स्वामीस्तवन पहिले पठण करायचं आहे आणि त्यानंतर या ग्रंथाचे 1 ते 14 अध्याय आहेत. तर तुम्ही 6 दिवस जर 6 पारायण करणार असाल तर प्रत्येक दिवशी आपल्याला रोज स्वामीस्तवन हे पठण करायचे आहे. स्वामीस्तवन झाल्यानंतर एकदा मल्हारी कवच पठण करायचं आहे. त्यानंतर एकदा मल्हारी हृदयस्तोत्रम पठण करायचं आहे आणि त्यानंतर एकदा मल्हारी अष्टकम पठण करायचं आहे. त्यानंतर मल्हारी मार्तंड जप, तर हे आपल्याला क्रमशः याप्रमाणे वाचायचे आहे आणि 1 ते 14 अध्याय लगातार आपल्याला वाचन करायचं आहे आणि ते झाल्यावर आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे. त्यानंतर खंडेराव महाराजांची कोणतीही आपल्याला एक आरती म्हणायची आहे आणि या ग्रंथाचे पारायण हे आपल्याला एका बैठकीतच करायचे आहे. तर या पद्धतीने तुम्हाला जितके पारायण करायचे आहे तितके पारायण तुम्ही करू शकता आणि प्रत्येक वेळी आपल्याला संपूर्ण वाचायचं आहे. तर खूप सोपं आहे. ही सेवा तुम्ही घरामध्ये किंवा केंद्रात जाऊन देखील करू शकता. तर ही सेवा दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता, पण याचे देखील काही नियम आहे. तर वर्षभरामध्ये हे पारायण आपल्याकडून होत नाही आणि त्यामुळेच या 6 दिवसामध्ये आपल्याला तुम्ही जेव्हा पारायण करणार तर त्या दिवसापासून या 6 दिवसामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचं आहे. त्यासोबतच या 6 दिवसामध्ये खंडोबाच्या सात्विक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेल्या असतात आणि त्यामुळेच आपल्याकडे त्या लहरी आपल्याकडे आकृष्ट व्हाव्या त्यासाठी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचं आहे. त्यासोबतच मांसाहार आपल्याला वर्ज्य करायचा आहे, घरात देखील करायचं नाही. तसेच परअन्न देखील वर्ज्य करायचं आहे आणि एकदा तरी पारायण या 6 दिवसामध्ये तुम्ही आवर्जून करा. म्हणजे तुम्हाला 6 दिवसामध्ये 6 पारायण शक्य नसेल तर तुम्ही या 6 दिवसामध्ये एकदा तरी एक तरी पारायण आवर्जून करा. या सेवा आपल्याकडनं वर्षभरामध्ये होत नाही, पण या दिवशी तुम्ही आवर्जून वेळात वेळ काढून या सेवा करा. आपल्या सांसारिक आयुष्यातील बऱ्याचशा अडचणी या दूर होतील.